श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. सिंह रास दोन हजार चोवीस वर्ष तुमच्यासाठी कसे असणार आहे जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सिंह राशींच्या लोकांच्या आयुष्यात अनेक प्रकारचे नवीन बदल घेऊन आले आहे. तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. शनी महाराजांचा त्यांना पूर्ण पाठिंबा मिळणार आहे. त्याचबरोबर कुटुंबामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण बघायला मिळेल. अनेक प्रकारचे लाभ त्यांना दोन हजार चोवीस या वर्षामध्ये होणार आहेत. तर ते लाभ कसे असणार आहेत, चला तर मग माहिती जाणून घेऊया. सिंह राशीचे लोक म्हणजे कसे असतात हे तुम्हाला माहिती आहे का? बोलायला अगदी स्पष्ट, सरळ, कारण या राशींच्या लोकांचा स्वामीग्रह आहे अर्थातच सूर्यदेव, आणि सूर्यदेवाचे तेज या लोकांमध्ये असते आणि म्हणूनच ही माणसं अतिशय प्रामाणिक असतात. कुठलेही काम तुम्ही त्यांच्याकडून करायला घेतलं तर ते काम ते लोक पूर्ण प्रामाणिकपणाने करतील. त्यांचं सगळं बोलणं दिव्य आणि भव्य असतं. असं तसं काही या लोकांना चालतच नाही. असं म्हणायला हरकत नाही की सिंह राशीच्या लोकांना जन्मताच पुढारीपणाची हौस असते, पण त्यांची निरीक्षण शक्ती दांडगी असते. सिंह राशींच्या लोकांना अनुभव कसा येतो? यांच्या सरळ आणि स्पष्ट बोलण्याचा बऱ्याच वेळेस लोक गैरअर्थ घेतात आणि मग त्यांच्याबद्दल गैरसमज करून घेतात. म्हणजे जी लोकं यांना अगदी जवळून ओळखतात त्यांना माहीत असते की यांच्या जे मनात आहे ते ओठावर आहे. यांच्या मनामध्ये असं कुठलंही कपट नसतं. त्याचबरोबर तुमच्या मनात एक आणि ओठावर एक अशी सुद्धा परिस्थिती कधी येत नसते. जे मनात असतं तेच ओठावर असतं आणि तेच त्यांच्या चेहऱ्यावरही असतं. पण बऱ्याच वेळा इतर लोक त्यांना समजून घ्यायला कमी पडतात. खरं तर सिंह राशींच्या लोकांना समजून घेतलं तर यांच्यासारखा प्रामाणिक माणूस दुसरा नाही. यांना थोडीशी समोरच्या व्यक्तीवर हुकूमत गाजवायची थोडीशी सवय असते. सिंह राशीचा जर कोणी तुमच्या घरामध्ये व्यक्ती असेल तर तुम्हाला असा हा अनुभव येत असेल. ही लोक स्वतःची मते अगदी ठामपणे मांडत असतात.
आणि एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं, त्यामध्ये बदल नाही. शब्दाला पक्के असतात. स्फूर्ती, शक्ती आणि उत्साह या राशीकडे असतोच असतो. या राशीला आर्थिक काळ चांगला जाणार आहे. आर्थिक लाभ होण्याची जास्त शक्यता आहे, परंतु अनावश्यक खर्च टाळण्याची गरज आहे. आर्थिक संतुलन राखल्यास फायदा होईल आणि मग तुम्ही चांगल्या प्रकारे पैसे वाचवू शकाल आणि ते पैसे तुम्हाला गुंतवणुकीत उपयोगी पडतील. व्यवसायात नवीन करारसुद्धा होऊ शकतात, जे तुम्हाला व्यवसायात नफा मिळवून देतील. परंतु प्रवासावर जरा विशेष लक्ष द्यावे. नोकरीमध्ये बदल होऊ शकतात, परंतु काळजी करू नका. नोकरीमध्ये बदल झाला तरीही तुमची आर्थिक स्थिती त्यामुळेच अधिक चांगली होणार आहे. तसेच तुम्ही संपत्ती जमा कराल, म्हणजेच काय तर तुम्ही बचत कराल आणि त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये संपत्ती वाढण्याचे योग आहेत. तुमच्या पगारातून किंवा तुमच्या नफ्यातून पुरेसा पैसा वाचवायला दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. आणि जे पैसे तुम्ही खर्च करता तुमच्या हौसेवर, त्यावर तुम्हाला थोडासा कंट्रोल ठेवावा लागेल. यावर्षी परदेशी सहलीची सुद्धा शक्यता आहे. तुम्ही एखाद्या रोमांचक सहलीला सुद्धा जाऊ शकतात. दोन हजार चोवीस हे आर्थिकदृष्ट्या सिंह राशींच्या लोकांसाठी खूप चांगलं आहे. त्याचा लाभ करून घ्या. थोडेसे हुशारीने काम करा. चांगल्या तज्ज्ञ लोकांचा सल्ला घ्या. म्हणजे वाचलेल्या पैशाची गुंतवणूक कशी करावी याचे तुम्हाला नीट मार्गदर्शन मिळेल. आता काही स्पर्धक म्हणजे नोकरीमध्ये असतील, काही व्यवसायामध्ये असतील, तर काही स्पर्धेत असतील. ते तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न यावर्षी करू शकतात. त्यामुळे तिथे तुम्हाला थोडंसं सावध राहावं लागेल. ते यशस्वी होणार नाहीत, तरीही तुम्हाला सावध राहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. आता बघूया दोन हजार चोवीसमध्ये सिंह राशींच्या लोकांचा कौटुंबिक जीवन कसा असेल. घरामध्ये सामान्य परिस्थिती राहील आणि आनंदाचं वातावरणही असेल. पालकांशी तुमचे संबंध चांगले असतील आणि कुटुंबाकडून तुम्हाला चांगले सहकार्य मिळेल. पण मार्च ते जूनच्या दरम्यान तुमच्या वडिलांच्या प्रकृतीची जरा तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, कारण आजारी पडण्याची शक्यता आहे. योग्य ती काळजी घेतली आणि वेळेवर औषध उपचार घेतले तर तुमच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल. आता करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर या वर्षामध्ये तुम्ही जेवढी मेहनत कराल तेवढं तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्हाला नोकरीमध्ये बळ मिळेल.
तुमची भीती संपेल. जर तुम्हाला नोकरीमध्ये एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर ती दोन हजार चोवीस या नवीन वर्षामध्ये ती भीती संपेल. तुमचं जीवन अगदी साधं आणि आनंदी असेल. या व्यतिरिक्त जर तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये बराच काळ असाल आणि दुसरी नोकरी शोधत असाल तर हा काळ चांगला आहे. आता बघूया सिंह राशींची मंडळी जी प्रेमात आहेत तर ते प्रेमामध्ये यशस्वी होतील की नाही. थोडंसं तणावपूर्ण वातावरण प्रेमासाठी असू शकतं. त्या काळात काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, कारण प्रेमी मुलामध्ये वादविवादाची परिस्थिती उद्भवू शकते. पण तुम्ही रागावर नियंत्रण ठेवल्यास तुम्हाला फायदा होईल. वर्षाच्या मध्यात तुम्ही आणि तुमच्या जोडीदारामध्ये असलेले वादविवाद संपतील आणि नातं अधिक घट्ट होईल. सप्टेंबर नंतरचा काळ प्रेमी मुलासाठी चांगला आहे. तुम्ही आणि तुमची प्रेयसी किंवा प्रियकर तुमच्या नात्याचा पुरेपूर आनंद घ्याल आणि तुमच्या नात्याला पुढे नेण्याचा प्रयत्न कराल. आता बघूया आरोग्याविषयी. आरोग्याचं बोलायचं झालं तर वर्षाची सुरुवात कुरबुरी होईल. म्हणजे काही समस्या तुम्हाला वर्षाच्या सुरुवातीला आरोग्याशी संबंधित जाणवू शकतात. खास करून पोटाचा त्रास किंवा डोकेदुखी, ताप यासारख्या किरकोळ समस्या त्रास देऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं तर वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासूनच तुमच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं आहे, व्यायाम करायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहेरचं काहीही खायचं नाही, कारण त्यामुळे तब्येत खराब होऊ शकते. आता ज्या काही समस्या दोन हजार चोवीसमध्ये सिंह राशीला येणार आहेत त्यावर ज्योतिषशास्त्रानुसार काही उपायसुद्धा आहेत. सगळेच दिवस चांगले नसतात, काही दिवस चांगले असतात तर काही दिवस वाईट असतात. म्हणून वाईट दिवसामध्ये आपल्याला ग्रहाची मदत मिळावी, ईश्वराची कृपा व्हावी म्हणून आपल्याला ज्योतिषीय उपाय करायचे असतात. जसं की तुम्ही हा उपाय वर्षभर करू शकता, तो म्हणजे दररोज नित्यनेमाने गाईला गूळ खाऊ घालणे. आठवड्यातून एक दिवस ठरवा आणि त्या दिवशी गाईला गूळ खाऊ घाला. किंवा तुम्ही दर शनिवारी उपवास करू शकता. जर तुम्हाला उपवास जमत नसेल तर तुम्ही शनिवारी मांसाहार करू नका. हा नियम तुम्ही वर्षभर पाळला तर याचा तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आता तुमच्या मनामध्ये शंका असेल की अशाच प्रकारचं तंतोतंत आमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे का? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काय घडतं हे तुम्ही सर्वसाधारण राशी भविष्यावरून सांगू शकता.
पण तुमच्या पत्रिकेमध्ये कोणता ग्रह कोणत्या ठिकाणी आहे, तो बलवान आहे की निष्क्रिय आहे, या सगळ्या गोष्टीवर तुमचं भविष्य अवलंबून असतं. म्हणून हे सगळं तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के होईलच असं नाही, पण तसे योग राशी भविष्यातून दिसतात आणि तुम्ही त्यामध्ये प्रयत्न करून त्यामध्ये यश मिळवू शकतात. पण प्रयत्न न करता कुठलीही गोष्ट मिळवू शकत नाही. पण एक मात्र खरं आहे, जर तुम्ही दोन हजार चोवीस या नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मक गोष्टीने केली तर वर्षभर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडत राहतील, यात काही शंकाच नाही. माहिती आवडली असेल तर शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.